नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान अशी एक रेसिपी करणार आहोत आणि अगदी आग वेगळी रेसिपी आहे. आपण पोहे हे नेहमीच खातो, तर आज आपण काकडीचे पोहे बनवणार आहोत. त्यासाठी मी छान अशी एक काकडी आणली. ही मावळी काकडी आहे, म्हणजे गावरान काकडी आहे. तुम्ही दुसरी काकडी पण घेऊ शकता. ही काकडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे आपले जे नेहमी करतो तेच पोहे घेतलेले आहे. त्याच्यात आपण कांदा, मिरची, बटाटे, मटार सगळं घालून करतो, पण काकडीचे पोहे तुम्ही कदाचित खाल्ले नसतील. आज आपण हे झटकीपट होणारे काकडी घालून पोहे केले. त्याच्यासाठी आपण साहित्य खूप अगदी कमी घेतले. मिरची आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणे आहे आणि साखर आहे. एवढेच जिन्नस वापरून आपण हे काकडी पोहे पण तितकेच चटकदार आणि पटकन होणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी पहिल्यांदा हे पोहे छान असे चाळून घेतलेत आणि हे धुवून दोन पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून घेते. आणि ही काकडी आपण जी घेतली याची दोन्ही टोकं काढायची आणि ही काकडी किसून घ्यायची, साल काढायची गरज नाही आहे. काकडीची ही दोन्ही टोकं अशी काढून घेते आणि काकडी कडू आहे का ती बघायची, थोडीशी अशी घासून घ्यायची, म्हणजे काकडी कडू लागत नाही. आणि थोडीशी खाऊन पण बघणार आहे आपण, काकडी कडू न नसायला पाहिजे. आणि हे एक टोक काढून घे, हे पण या बाजूने असं गोल गोल करत घासून घ्यायचे. आणि एक छोटासा आता तुकडा ह्याचा मी काढून खाऊन बघणार आहे की काकडी कडू लागते का. काकडी छान आहे, कडू नाही आहे. आता हे मोठा हा भाग आहे किसणीचा, ह्याच्याने सालीसकटच, सालीमध्ये तुम्हाला माहिती आहे जीवनसत्व असतात. आपण ही छान अशी काकडी किसून घेणार आहे लांब लांब छान. इथं गॅस चालू केला आहे आणि कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल छान गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाले आपलं, आपण आधी मोहरी घालूया, जिरं घालायचे, याच्यामध्ये शेंगदाणे घालूया, म्हणजे शेंगदाणे छान तळले जातात. खरपूस असे छान तळून घ्यायचे. त्याच्यातच मी या उभ्या चिरलेल्या मिरच्या घेतल्यात, त्याला मधून अशी चीर दिली आहे, म्हणजे मुलं पटकन काढून टाकू शकतात आणि ह्याच्यात तिखटपणा पण चांगला उतरतो. हिंग घालूया थोडासा आणि कढीपत्त्याची पानं ही थोडी मोडून टाकते. हळद वगैरे घालायची नाही. आणि याच्यावर आपण आता हे पोहे घालायचे, हे आपण भिजून ठेवले होते छान. आणि काकडीचा किस छान जरा मिक्स करून घ्यायचं, एकदम छान लागतात आणि कलर पण छान येतो. म्हणून आपण ह्याचा ओरिजिनल कलर राहण्यासाठी आपण हळद घातली नाही.
चवीपुरतं थोडीशी साखर घालूया आणि मीठ. आता हे छान असे एकजीव करून घ्यायचे. दिसायलाच इतके सुंदर दिसतात हे पोहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझं चॅनल प्रथम बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. लाईक शेअर करणं हे अगदी फ्री आहे, सबस्क्राईब करणंसुद्धा फ्री आहे, पण तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरून जाता. आता हे छान असं आपण एक दोन मिनटं होऊ देऊ. काकडीच्या पाण्यामुळं आपल्याला अजिबात दुसरं असं काही पोहे जास्त वेळ भिजवून ठेवायला लागत नाही, काही नाही, कारण काकडीमध्ये ओरिजिनल खूप पाणी असतं, त्या पाण्यामध्येच हे पोहे आपले छान होतात. आता दोन मिनटं असंच ठेवायचं आहे आणि मग आपण पुन्हा परतूया. आता आपण याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पण ओतणार आहोत. खूप छान चवीला लागतात. अजून एकदा असं हलवून घेऊया. आपले छान गरमागरम असे काकडीचे पोहे तयार झालेत. आता आपण सर्व करून घेऊया. काकडीमुळे काय झालं, पो पोहे एकदम छान असं हेल्दी झालेत. आपण नेहमी नेहमी तेच तेच पोहे खाऊन कंटाळतो आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहेत आणि खायला तर तितकेच खूप चवदार. नक्की असे पोहे तुम्ही घरी करून बघा. आता मी हे सर्व करून घेते. किती छान झालेत बघा गरमागरम काकडीचे पोहे. वरून आपण अशी थोडीशी कोथिंबीर खाऊया टाकूया चिरलेली बारीक. आणि असेच सुंदर असे काकडीचे पोहे तुम्ही घरी करा, बनवा, खा आणि कसे झाले मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.